नमस्कार. नवरात्रीमध्ये जितकं घटस्थापनेला महत्त्व आहे तितकंच महत्त्व म्हणजे नवरात्रीतील 9 दिवसाच्या 9 माळीला आहे. नवरात्रीतल्या 9 दिवसापैकी प्रत्येक दिवशी देवीला वेगवेगळ्या फुलापानाच्या माळी घालण्याची प्रथा आहे. तर अशाच पद्धतीने नवरात्रीच्या 9 दिवसाच्या 9 माळी कोणत्या कोणत्या हेच आपण आज व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. तर नवरात्रीतील पहिल्या दिवशीची पहिली माळ ती म्हणजे आहे नागवेलीचे जे पानं असतात त्याचीसुद्धा पहिल्या दिवशी माळ घातली जाते किंवा तुम्ही इथे शेवंती आणि सोनचाफ्यासारख्या पिवळ्या फुलापानाची माळ पण घालू शकता. इथे मी तुम्हाला फोटो पण दाखवलेत म्हणजे तुमच्यासुद्धा लक्षात येईल. नुसती फुलाचीच नाही तर पानाची सुद्धा इथे माळ घातली जाते. आता नवरात्रीतील दुसरी माळ ती म्हणजे आहे मोगरा, त्याचबरोबर चमेली किंवा तगर जी फुलं असतात त्याची सुद्धा इथे फुलापानाची माळ घातली जाते. प्रत्येक फुलापानाची ते मी तुम्हाला फोटो दाखवत आहे. नवरात्रीतील तिसरी माळ ती म्हणजे आहे इथे गोकर्णाची फुलं, त्याचबरोबर कृष्णकमळ जे निळे फुलं असतात त्याची माळ किंवा पानं याची सुद्धा तुम्ही माळ घालू शकता. चौथ्या दिवसाची चौथी माळ ती म्हणजे केशरी किंवा भगवी फुलं जे असतात म्हणजेच अबोली किंवा तेरड्याची फुलं पानाची माळ इथे तुम्ही चौथ्या माळीला घालू शकता. आता पाचवी माळ आहे ती म्हणजे बेलपत्र. तर इथे जे बेलपत्र आपण महादेवाला अर्पण करतो त्याचीच माळ करून आपल्याला पाचव्या दिवशी माळ घालायची आहे. सहाव्या दिवसाची सहावी माळ ती म्हणजे कर्दळाची फुलं पानं असतात त्याची माळ इथे आपल्याला सहाव्या दिवशी घालायची. सातव्या दिवसाची सातवी माळ ती म्हणजे झेंडूची फुलं किंवा त्याची पानं नाहीतर नारंगीचे पाने फुलं असतात त्याची तुम्ही ती माळ घालू शकता. आठव्या दिवसाची आठवी माळ ती म्हणजे आहे तांबडी फुलं, कमळ, जास्वंद, कन्हेरी किंवा गुलाबाची फुले पाने याची माळ तुम्ही घालू शकता. तर शेवटी जी आहे ती म्हणजे नववी माळ. तर नवव्या माळीला बरेच जण कुंकुमार्जन करतात, तर शेवटी तुम्ही कुंकुमार्जन आपल्याला करायचे म्हणजेच नव्या माळीला. कोणी कोणी पाचव्या माळीला देखील कुंकुमार्जन करतात, पण शक्यतो नव्या माळीलाच कुंकुमार्जन केले जातं. तर हे होतं 9 दिवसाच्या 9 माळी. तर कशा वाटल्या नक्की सांगा आणि हो, व्हिडिओ आवडला तर एक लाईक सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.